नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. काल संसद भवन नवी दिल्ली येथे शरद पवार गटाचे सर्व शिलेदार यांनी महाराष्ट्रामधील सोयाबीन खरेदीला महाराष्ट्र शासनाने घातलेली बंदी उठवावी व ताबडतोब महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देऊन सोयाबीन खरेदी परत सुरू करावी यासाठी संसद भवनासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, जाणते राजे, लोकनेते यांचे सर्व शिलेदार संसद भवन नवी दिल्ली येथे निदर्शने करताना व शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, ज्वलंत प्रश्नावर समस्या आवाज उठवण्यात आला. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
शेतकऱ्याला भिकेला लावणाऱ्या सरकारचा,
शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा सोयाबीनला मुदतवाढ न देणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सोयाबीनची खरेदी
झालीच पाहिजे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.